बीडमध्ये नुकत्याच पार पडलेल्या ओबीसी मेळाव्यामध्ये मंत्री chhagan Bhujbal आपला एक वेगळाच अजेंडा घेऊन आले होते की काय अशा चर्चा आता सुरू झाल्या. कारण मराठा ओबीसी आरक्षण वादाच्या पार्श्वभूमीवर आयोजित या ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये भुजबळांनी थेट गोपीनाथ मुंडेंच्या वारसा हक्काचा वाद छेडलाय. पंकजा मुंडेंना बाजूला सारून भुजबळांनी थेट धनंजय मुंडेंनीच आता गोपीनाथ मुंडेंचं वारसदार व्हावं असं जाहीरपणे बोलून दाखवलं आणि भुजबळांच्या डोक्यात हे नेमकं काय शिजतंय असा प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलाय. आत्ता कुठे मुंडे भाऊ बहिणीचं नातं पुन्हा एकदा नीट होत असताना भुजबळांनी हे असं का आणि काय केलं? भुजबळांनी हे जे भुजबळ हे जे बोलले तेव्हा pankaja munde नेमक्या कुठे होत्या आणि Dhananjay munde यांना आता याचा कसा फायदा होणार आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की बीडमध्ये नुकताच मंत्री छगन भुजबळांचा ओबीसी एल्गार मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये माजी मंत्री Dhananjay munde, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांसह अनेक नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. याच सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भुजबळांनी थेट गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार हक्काचा वाद छेडला. भुजबळ धनंजय मुंडेंना उद्देशून यावेळी असं म्हणाले की धनंजय मुंडेंनी आता दिवंगत गोपीनाथ मुंडेंचा वारसा घ्यावा. भुजबळांच्या या धक्कादायक सूचनेनंतर इथे खळबळ माजली आहे. गोपीनाथ मुंडेंचे वारसदार म्हणून आता धनंजय मुंडेंनी गोरगरीब जनतेची सेवा करावी असं हे भुजबळांचं नेमकं विधान आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये भुवया उंचावल्यात. कारण याच वारसावादातून काही वर्षांपूर्वी Dhananjay munde भाजपमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले होते. विशेष म्हणजे भुजबळांच्या या मेळाव्याला गोपीनाथ मुंडेंच्या कन्या pankaja munde उपस्थित सुद्धा नव्हत्या, तरी सुद्धा भुजबळांनी हे विधान केलेलं आहे. सध्या महायुतीमध्ये मुंडे बंधू भगिनी एकत्र आलेले असताना भुजबळांच्या या वक्तव्यानं आता पुन्हा एकदा यांच्यातील राजकीय वारसा हक्काचा मुद्दा ऐरणीवर आलाय. शिवाय भुजबळांच्या डोक्यात आता हे नेमकं काय शिजतंय असाही प्रश्न उपस्थित होतोय. आता भुजबळांच्या या विधानाचं जर गांभीर्य लक्षात घ्यायचं असेल तर त्यासाठी थोडं मागे वळून घडलेल्या घटनांची उजळणी करणं अत्यंत महत्वाचं आहे. Gopinath munde हे महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते, ज्यांचा दोन हजार चौदा मध्ये दिल्लीमध्ये अपघाती मृत्यू झाला आणि त्यानंतर त्यांचा वारसा मुख्यतः त्यांच्या कन्या pankaja munde यांच्या माध्यमातून पुढे चालणार असं मानलं जाऊ लागलं. त्या प्रकारे pankaja munde राजकारणामध्ये फ्रंट फूटवर सक्रिय सुद्धा झाल्या. तर दुसरीकडे Dhananjay munde हे गोपीनाथ मुंडेंचे पुतणे आहेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना परळी मतदारसंघातून तिकीट दिल्यानं ते नाराज झाले आणि तेव्हा या दोघांमध्ये राजकीय मतभेद सुरू झाले. परिणामी धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर जेव्हा Gopinath munde यांचं निधन झालं त्या म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये Dhananjay munde हे पंकजा यांच्या विरोधात लढले, पण तेव्हा Dhananjay munde पराभूत झाले आणि pankaja munde या विजयी झाल्या. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंचा हा जो काही राजकीय वारसा हक्काचा वाद आहे हेच मुंडे बंधू भगिनीतील दुराव्याचं मूळ कारण आहे असं मानलं जातं. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक जर तुम्हाला आठवत असेल तर या निवडणुकीमध्ये Dhananjay munde विरुद्ध pankaja munde अशाच पद्धतीचं चित्र होतं आणि या निवडणुकीमध्ये Dhananjay munde जिंकले. यावेळी pankaja munde यांनी थेट आपल्याच पक्षातील एका बड्या नेत्यावर आरोप करत या नेत्यानं Dhananjay munde यांना विजयी होण्यासाठी मदत केली आणि आपल्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती केली, अशा पद्धतीचा एक सूर हा pankaja munde यांचा पाहायला मिळाल्याचं तुम्हालाही आठवत असेल. दरम्यान आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या सात ते आठ वर्षांमध्ये प्रचंड उलथापालथी झाल्या. त्यातली एक म्हणजे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. राष्ट्रवादीतील फुटीनंतर Dhananjay munde हे अजितदादांसोबत गेले आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अजितदादांनी भाजपसह आणि शिंदेच्या शिवसेनेसह राजकीय संसार थाटला. यामुळे काय झालं तर मित्र पक्षांचे असे हे दोन्ही नेते झाले, म्हणजे Dhananjay munde हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आणि pankaja munde या भाजपच्या, असे दोन्ही नेते एकत्र सत्तेत आले. महायुतीमध्ये ते एकत्र सत्तेत होते आणि त्यामुळे ते मित्र पक्षांचे नेते झाल्यानं एकमेकांविरोधातला जो काही तीव्र विरोध होता, तीव्र नाराजी होती, ती कुठेतरी मावळल्याचं पाहायला मिळालं. कारण अशा काळामध्ये एकत्रितरित्या काम करण्याची गरज भासली आणि हळूहळू मग pankaja munde आणि Dhananjay munde हे एकत्र येताना पाहायला मिळाले. राजकीयच नव्हे तर वैयक्तिक पातळीवर सुद्धा हे भाऊ बहीण हे एकत्र आल्याचं, एकत्र दिसत असल्याचं अनेक चित्रांमधून गेल्या काही महिन्यांमधून आपल्याला पाहायला मिळते. आणि असं चित्र दिसत असताना, एक चांगलं चित्र दिसत असताना आता भुजबळांनी इथं एक वात पेटवली आहे आणि ती वात आहे गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार हक्काची. त्यामुळे हे प्रकरण आता पुढे कसं जाणार हे पाहणं महत्वाचं आहे. आता या संदर्भामध्ये राजकीय विश्लेषक काय सांगतात तर राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार chhagan Bhujbal हे एनसीपीचे वरिष्ठ नेते आहेत आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय उदयात विशेषतः अजित पवार गटामध्ये भुजबळांचा मुंडेंवर प्रभाव अधिक आहे. भुजबळांच्या डोक्यामध्ये शिजत असलेली ती गोष्ट काय आहे तर ओबीसी मतदारसंघामध्ये Dhananjay munde आणि राष्ट्रवादीचा वाटा वाढवायचा आणि महायुतीमध्ये धनंजय मुंडेंचं स्थान बळकट करायचं आणि याचसाठी भुजबळ हे सगळं करतायत असं राजकीय विश्लेषक सांगतात. करुणा मुंडेंचे गंभीर आरोप, कृषी मंत्री असताना मुंडेंवर झालेले घोटाळ्याचे आरोप आणि सरपंच संतोष देशमुख प्रकरणामध्ये या गंभीर हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांचे निकटवर्तीय Dhananjay munde असल्यामुळे गेल्या काही काळामध्ये धनंजय मुंडेंवर ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या बाजूला सरून मुंडेंना मोठं करण्याचा प्रयत्न होतोय. गोपीनाथ मुंडेंचे वारसदार म्हणून एक वातावरण निर्मिती करायची, पंकजा मुंडेंना साईडलाईन करायचं आणि धनंजय मुंडेंना मोठं करायचं, ओबीसी मध्ये सुद्धा आणि महायुती सरकारमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा. आता या सगळ्याला खरोखरच यश मिळेल का? भुजबळांना या सगळ्या त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल का? गोपीनाथ मुंडेंचे खरे राजकीय वारसदार कोण, Dhananjay munde की pankaja munde? तुमची मतं काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत, तुमचे अंदाज काय आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Dhananjay munde की pankaja munde, कोण असावं गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार, नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.